कोकणात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अजून एक मोठा धक्का बसलाय. संगमेश्वर चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सुभाष बने हे पंधरा फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत धनुष्यबाण हाती घेणार आहेत. यावेळी त्यांचा मुलगा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने आणि शेकडो कार्यकर्ते देखील त्यांच्यासोबत असणार आहेत. विकास कामासाठी आम्ही शिवसेनेत जात आहोत, अशी प्रतिक्रिया सुभाष बने यांनी दिली.
असेल किंवा तुमचे चिरंजीव असेल, ते सगळे किंवा कार्यकर्त्यांसहित एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जात आहे. हा निर्णय का घ्यावा लागला? काही राजकारण आहे का काही राग रुसवे फुगवे किंवा दोषारोप होता त्याच्यामध्ये?
कोणत्याही प्रकारचं राजकारण, कोणत्याही प्रकारचा दोषारोप, कोणत्यावरती कोणावरती राग नाही, रुसवा नाही. पण गेली अनेक वर्ष संगमेश्वर तालुक्याला आमदार नसल्याकारणानं अपेक्षित विकास होत नाही. उदाहरणार्थ कुंडी गोठणे घाट आहे, लायरी निवळी घाट आहे, आमच्या कर्जोई भातगाव ब्रिज आहे. ही सगळी कामं मंजूर आहेत, मोठी कामं आहेत. ज्या कामाच्या नि रूपानं जर संगमेश्वर तालुक्याचा विकास होत असेल तर आपण विकास कामासाठी शिंदे साहेबांकडे आम्ही गेलो. मला धन्यवाद द्यावे लागतील उदय सामंत साहेबांना, त्यांनी मला घेऊन शिंदे साहेबांकडे गेले आणि शिंदे साहेबांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं. त्यांनी कोणत्या प्रकारचे आडवे न वेळ न घेता मला पक्षात प्रवेशाची भूमिका स्वीकारलेली आहे. लवकरच आपला प्रवेश होईल आणि संपूर्ण तालुक्यातले माझे कार्यकर्ते आहेत, मी एकटाच नाही आहे. अनेक कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ही जी भूमिका ही स्वीकारलेली आहे. सगळ्यांना आपापल्या गावामध्ये छोटी मोठी कामं आहेत, ती कामं झाली पाहिजेत, ती होत नाहीत, त्याच्यामुळे ते सगळे बेचैन आहेत. आणि गेली जवळजवळ तीन वर्ष जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या स्थानिक स्वराज्य संस्थासुद्धा प्रशासनाच्या ताब्यात असल्याकारणाने तिथेही कोणत्या प्रकारचा न्याय मिळत नाही. आणि म्हणून शेवटी लोकप्रतिनिधीला कामं पाहिजेत, विकास पाहिजे, गावांचा असेल, वाडीचा असेल, विभागाचा असेल, तर आपण सगळेजण विकासासाठी गेलेले आहेत. मी मगा म्हटल्याप्रमाणे कोणत्या प्रकारचा दोषारोप नाही आहे.